मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्रीपदी Eknath Shinde बसल्यानंतर शिवसेना ही त्यांच्या ताब्यात देण्यात आली आणि याचाच फटका आता हळूहळू भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंतांना बसायला दिसतोय. तर एकीकडे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंतांना सामान्य भारतीय जनता पक्षाला कठीण जात असतानाच संपूर्ण ही खेळसूत्री आहे ती भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून हलवायला सुरुवात झालेली आहे. ज्या तेरा खासदारांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची साथ दिली, आज त्यांच्यावरतीच पक्ष सोडण्याची वेळ आलेली आहे. uddhav Thackeray यांच्या संपर्कात आमदार आणि खासदार असल्याची राजकीय चर्चा आता जोरदार सुरू झालेली आहे. uddhav Thackeray यांची साथ सोडल्यानंतर मान सन्मान तर गेलाच, मात्र आमच्याच लोकसभेतील तिकीट आता ह्या आयाराम गयारामांना देण्यामध्ये आता पक्ष हा चालढकल करत आहे. त्यामुळे आता सिंधुदुर्ग कोकणची जागा ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात गेलेली आहे. कोकणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला बळ देण्यासाठी ज्या नारायण राणेंना सोबत घेतलं होतं तेच नारायण राणे यांनी खरी शिवसेना ही ठाकरेंचं असलेलं बोलून दाखवलेले आहेत. विनायक राऊत यांच्याकडे ही जागा आहे, त्यामुळे शिंदे गटाला या ठिकाणी जागेचा अधिकार नाही आणि यांच्या मागे कार्यकर्तेच किती आहे असा थेट सवालच त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाने शिंदे गटावर ताबा केल्याचं आणि जास्तीत जास्त जागा आपल्या ताब्यात घेण्याचं जे सूत्र आहे ते कुठेतरी वरचढ होताना दिसतंय. म्हणूनच आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती टीका होते की भारतीय जनता पक्षाला दावणीला बांधलेले. हे आपल्याला खरं वाटतंय का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.